रामायणम इति आदिकाव्यम. रामायणस्य रचयिता वाल्मिकीः. अर्थात रामायण हे पहिलं काव्य आहे व रामायणाची रचना महर्षी वाल्मिकींनी केली आहे. नमस्कार, माझं नाव मिहीर काळे. आत्ता इयत्ता 10वीत शिकतो. चतुर्थ गटातून तुमच्यासमोर रामायणातील दोन श्लोकांचे निरूपण करणार आहे. पहिला श्लोक ज्याचे मी निरूपण करणार आहे हा सुंदरकांडातला आहे. या श्लोकाला जयमंत्र पण म्हटलं जातं. जयत्यतिबलो रामः लक्ष्मणश्च महाबलः राजा जयति सुग्रीवः राघवेणाभिपालितः. हे मंत्र हनुमानाने अशोक वाटिकेत उतरल्यावर रावणाला सावध करण्यासाठी म्हणलं होतं. या श्लोकाचा अर्थ होतो की प्रभू श्री रामचंद्रांकडे अद्भुत शक्ती आहे, तेवढेच हुशार लक्ष्मण आहेत. राजा सुग्रीव ज्यांना प्रभू श्री रामचंद्रांनी वाचविले हेही विजयी ठरले आहेत. पुढचा श्लोक ज्याचे मी निरूपण करणार आहे हा युद्धकांडातला आहे. रामो रामो राम इति प्रजानाम भवन् कथाः रामभूतं जगदभूत रामे राज्यं प्रशासति. ह्या श्लोकाचा अर्थ काय? या श्लोकाचा अर्थ होतो की जेव्हा प्रभू श्री रामचंद्रांनी राज्यकारभार सांभाळला तेव्हा सगळीकडे फक्त राम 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 एवढेच होते. प्रजाजनामध्ये फक्त रामाच्याच गोष्टी होत्या. संपूर्ण जग राममय झालं होतं, अर्थात रामराज्य आलं होतं. आता रामराज्य म्हणजे काय? तर रामराज्य म्हणजे जेव्हा लोक स्वतःची कामं स्वतः उत्कृष्टतेने पूर्ण करतात त्याला आपण रामराज्य म्हणतो. मी इथेच थांबतो. धन्यवाद.